कोट्यवधींचं काम, पण दर्जा नाहीच. रायपूरजवळ संरक्षण भिंतीच्या बांधकामात बोगसपणा, लोकांचा रोष वाढतोय. जळगाव जामोद तालुका रायपूर. कोट्यवधी रुपयांचा खर्च असलेल्या संरक्षण भिंतीच्या कामांमध्ये गुणवत्ता नाहीच, असा आरोप स्थानिक ग्रामस्थ करत आहे. रायपूर गावाच्या लगत नदीकिनारी उभारली जाणारी संरक्षण भिंत अपूर्ण असून योग्य ठिकाणी भिंत न बांधल्याने तिचा उपयोग शंका घेण्याजोगा झाला आहे. या परिसरात मागील वर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे आदिवासी बहुल भागात ही भिंत उभारण्याचा निर्णय झाला. मात्र प्रत्यक्षात हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. कोट्यवधींचा खर्च, पण फलक गायब. ठेकेदार कोण? या भिंतीसाठी किती निधी मंजूर झाला? ठेकेदार कोण आहे? याची कोणतीही माहिती कामाच्या ठिकाणी दिलेली नाही. कुठलाही फलक लावलेला नसल्यामुळे पारदर्शकतेचा अभाव स्पष्ट दिसतो. बांधकामस्थळी कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शक संकेत किंवा दर्जा तपासणीचं आयोजन दिसून येत नाही. त्यामुळे हे काम बोगस पद्धतीने आणि ठराविक ठेकेदारांच्या फायद्यासाठीच सुरू आहे, अशी शंका व्यक्त होते आहे. निकृष्ट रेती आणि पाणी न वापरता चाललेलं बांधकाम. या बांधकामात वापरण्यात आलेली रेती हलक्या दर्जाची असून स्थानिक नदीतून थेट मटेरियल उचललं जात आहे. तांत्रिकदृष्ट्या पाण्याने भिजवून मजबूतीसाठी जे आवश्यक ते काम होत नाही. भिंतीसाठी ज्या भागात नदीचा पाण्याचा जोर आहे, त्या ठिकाणी भिंतच बांधलेली नाही. त्यामुळे केवळ नावापुरती भिंत उभी राहत असून पावसाळ्यात पुन्हा शेती आणि ग्रामवस्ती धोक्यात येण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांची मागणी, कामाची चौकशी करा. स्थानिक ग्रामस्थांनी जिल्हा परिषद व बांधकाम विभागाकडे तक्रार करत ही मागणी केली आहे की संरक्षण भिंतीच्या कामाची गुणवत्ता तपासली जावी, तसेच दोषी ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे, अन्यथा हे बांधकाम देखील सरकारी निधीचा अपव्यय ठरू शकतो. गावक्यांनी यासाठी आवाज बुलंद केला असून पुढील टप्प्यात आंदोलनाचीही शक्यता नाकारता येत नाही.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.